मयूर गोसावी, सांगलीचे रहिवासी, यांना अल्सरची समस्या होती. गेली 2 वर्षे त्यांना अनेक त्रास सहन करावे लागले, जसे की सतत पोटात वेदना आणि शौचाच्या वेळी त्रास होत होता, ज्यामुळे त्यांना मूळ व्याध झाला आणि त्यासाठी ऑपरेशन करावे लागले.
माझं नाव बजरंग गोसावी. मी कोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे राहतो. माझा भाऊ म्हणजे मयूर गोसावी याला अल्सरचा त्रास चालू झालाय. हा त्रास 2 वर्षापूर्वी चालू झाला. ते आम्हाला लवकर लक्षात आलं नाही. त्याची सुरुवात पोट दुखणे, संडासची जागा दुखणे यापासून मूळव्याध होणे यापासून सुरुवात झाली. आम्ही मूळव्याधाचं पण ऑपरेशन केलं. त्यानंतर पोटात जास्त दुखायला लागल्यामुळे आम्ही सांगलीला उदयसिंह पाटील यांच्याकडे दाखवलेलं. त्यांनी एंडोस्कोपी करून, कोलोनोस्कोपी करून अल्सर आहे असं आम्हाला सांगितलं होतं. त्यावर त्यांनी औषध चालू केलं. औषध आपण कंटिन्यू एक 7 ते 8 महिने आपण घेतलेली. नंतर ते काय व्हायला लागलं की त्या गोळ्यांची पॉवर जास्त व्हायला लागली त्यांच्या. आपण वारंवार त्याची सूचना दिल्या होत्या की गोळ्याची पॉवर जास्त होते आणि अन्न जात नाही, तर त्यांनी दुर्लक्ष करून आपल्याकडे त्यांची ट्रीटमेंट चालूच ठेवली. आणि नंतर मार्च महिन्यात, म्हणजे गेल्या मार्च महिन्यात आपल्याला म्हणजे मयूरला जास्त त्रास व्हायला लागल्यामुळं आपण डिसिजन बदलला आणि डॉक्टर चेंज केले. तिथून आम्ही टेस्ट केल्या, सगळ्या टेस्ट केल्या, कॅन्सरची पण टेस्ट केली आपण. सगळ्या टेस्ट ओके मध्ये आल्या, फक्त अल्सर आहे असं दाखवलं. आणि ते पण डॉक्टरांनी सांगितले की क्रिटिकल कंडिशन आहे. त्यामुळं आम्ही डिसिजन चेंज केलं की नंतर ॲलोपॅथी बंदच केलं, पूर्ण होमिओपॅथी चालू केलं. का तर ॲलोपॅथीचा साईड इफेक्ट जास्त व्हायला लागला, त्यामुळं अन्न पण जात नव्हतं ना, मग गोळ्याची पॉवर जास्त व्हायची, विकनेस जास्त यायची.
त्यांची तब्येत सतत खालावत होती, म्हणून त्यांनी ॲलोपॅथी उपचार बंद करून मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. एका महिन्यातच त्यांच्या तब्येतीत सुधारणा दिसू लागली. आधी त्यांना दिवसातून 20 ते 25 वेळा शौचाला जावे लागत होते, ती संख्या आता खूप कमी झाली आहे. त्यांची पचनशक्ती सुधारली आहे आणि वजनही वाढले आहे. आधी त्यांना चालण्यासाठी आधाराची गरज पडत होती, पण आता ते कोणत्याही मदतीशिवाय स्वतःचे काम करू शकत आहेत.
पण होमिओपॅथी आपण आता चालू केलंय आणि म्हणजे पहिल्या महिन्यापासून आपल्याला पहिल्या महिन्यात आपण जे औषध घेतलं त्यात बऱ्यापैकी म्हणजे थोडा फरक पडलेला आपल्याला. डॉक्टरांनी स्वतः पेशंटला भेटून विचारून सगळं कन्फर्म केलं की तुम्हाला काय त्रास होतोय, त्याच्यावर कोणती औषधे द्यायची, काय द्यायची, त्यांनी व्यवस्थित सांगितलं. पहिल्या महिन्यात फरक म्हणजे थोडाफार फरक पडलेला. अजून इम्प्रुव्हमेंट होण्यासाठी त्यांनी दुसऱ्या महिन्यात 15 दिवस ते औषधे घेतली, त्यामध्ये आम्हाला थोडाफार म्हणजे जास्तच फरक जाणवायला लागला. संडासला पहिल्यांदा तो 30 वेळा जात होता आणि त्याच्यावर तो 15 दिवस जेव्हा औषध केली तेव्हा ते मला वाटतं.
20 ते 22 वेळा तरी जायला लागला. आणि त्यानंतर मग आता गेल्या महिन्यात आम्ही औषधी घेतली ना, तेव्हा पेशंटला धीर दिला की तू काही काळजी करू नकोस, तू बरा होतोयस आणि यातनं बाहेर पडतोय, तू कोणाचाही विचार करू नकोस, फक्त स्वतःचा विचार कर की तुला व्यवस्थित उभा राहिलास की सगळं जग तुला बघायला येईल. आणि एवढी औषध महागातली घेऊन काय उपयोग होणार नाही त्याचा. मग सरांनी स्वतः सांगितलं, दिवसातून 2-3 फोन असतात, पेशंटची तब्येत कशी आहे, काय कशी आहे, चांगला आहे, काय विषय नाही. आणि आम्ही गेल्या महिन्यात जे औषधी घेतले ना त्यात इतकी इम्प्रुव्हमेंट झाल्या की तो 20-22 वेळा संडासला जात होते, आता 5 ते 7 वेळा जात, इम्प्रुव्हमेंट झाल्या. एका महिन्यात औषध घेतलेत ना त्याच्यावर म्हणजे भरपूर फरक त्यात पडलाय. तुम्ही सरासनी भेटा सांगितले. गेल्या महिन्यापासून आपण मेडिसिन चालू केले तेव्हापासून ते थोडं थोडं अन्न पचायला लागलं. म्हणजे आधी काहीच खात नव्हता, आता जरा वरण भात खातोय, भाकरी खातोय, केळं खातोय, म्हणजे फळ सगळे खातोय, आता पचायला लागले हळूहळू. त्याला वजन त्यावेळी होतं की तरी 35 किलो होतं त्यावेळी, आता 40 किलोच्या आसपास आहे वजन. आधी म्हणजे त्याला धरूनच नाही लागत होता आणि मध्ये मध्ये तर एवढी कंडिशन ही झाली की त्याला उचलून नाही लागायचं. आता त्याचा तो संडासला जातोय, बसतोय, खायला मागतोय, तर त्याचं ते करतोय.
स्वतः स्वतः.
तसं म्हणायला गेलं तर 7% आहे इम्प्रुव्हमेंट त्याच्या पहिल्यापेक्षा. पण 2 ते 3 दिवस मध्ये जर एवढा पेशंट कव्हर होत असेल तर इथनं अजून आपल्याला बराच कालावधी आणि त्यात पेशंट तरी पळायला लागणारच आहे परत. दवाखाना पण चांगला आहे, स्वच्छता आहे, बाथरूम बिथरूम वगैरे स्वच्छता आहे, बाकी सगळं चांगलं आहे दवाखाना. म्हणजे असं काही रांगेत उभा राहावा किंवा असं डॉक्टरांना भेटणं नाही किंवा असं काही नाही ना.
हां.
आलं की 10 मिनिटं बसले की लगेच आपल्याला नंबर आहे. डॉक्टरांशी भेटायला असलं तर भेटू शकतोय आणि डायरेक्ट जरी आपण डॉक्टरांना कॉल केला पेशंटनी तरी पण चालतंय. डॉक्टरांनी तसं सांगितलंय, तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट मला कॉल करू शकताय. जर कुणाला लिव्हरचा किंवा कॅन्सरचा जरी त्रास असला तरी तुम्ही मॉडर्न होमिओपॅथीला भेट द्या आणि 100% इथे तुमचा आजार बरा होणार की मी गॅरंटी देतो, का तर माझा पेशंट तिथे बरा होत आहे आणि यातून बरा होणार असं मला डॉक्टरांनी 100% सांगितलेलं आहे.
मॉडर्न होमिओपॅथी उपचारामुळे मयूर ह्यांच्या तब्येतीत मोठा बदल झाला आहे. त्यांच्या पूर्वीच्या सर्व समस्या आता कमी झाल्या आहेत आणि ते आता निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.